नमस्कार, पत्रकार hemantjoshi तुमचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, या दिवसामध्ये मी कमालीचा अस्वस्थ आहे, अतिशय अशांत आहे, कारण नेमकं तेवढंच गंभीर आहे. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांच्या सभोवताली शिवसेना भवनात देखील किंवा मुख्यमंत्री कार्यालयात अनेकदा अनेक विविध कामानिमित्तानं मुसलमान मला तिथे आढळायचे. मुसलमान उद्धवजींना भेटायला यायचे, पण त्यात मला फारसं काही आश्चर्य वाटत नव्हतं, कारण मुख्यमंत्री हा राज्याचा राजा असतो आणि राजाकडे प्रजानं जाणं त्यात काही वेगळं आहे असं मनाला वाटत नाही. किंबहुना एकोणीसशे ऐंशीचा तो काळ मला आठवतो की जेव्हा अब्दुल रहमान अंतुले मुख्यमंत्री होते. ते मुसलमान होते, त्यामुळे त्यांना मुसलमानांविषयी खूप प्रेम होतं. त्यांच्याच काळात अनेक मशिदी वाढल्या. त्या मशिदींना आर्थिक रसद मोठ्या प्रमाणावर पोहोचवल्या जात होती, पोहोचवल्या गेली. उर्दू शाळा निघाल्या. मुसलमानांना विविध माध्यमातून आर्थिक मदत करण्यात आली. मात्र अंतुले जरी मुस्लिम प्रेमी होते तरीही ते राज्यातल्या समस्त हिंदूंचे देखील आवडते होते. एक डॅशिंग मुख्यमंत्री आणि प्रवाहाविरुद्ध पोहत जाणारा, विशेषतः पश्चिम महाराष्ट्रात वर्षानुवर्षे जे डोक्यावर बसलेले विविध नेते होते त्यांना सरळ करणारा, त्यांना त्यांची जागा दाखवणारा मुख्यमंत्री, अशी त्यांच्याविषयी एक वेगळी ओढ सर्वसामान्य जनतेला होती. आणि मला असं वाटलं की त्याच पद्धतीनं उद्धव यांच्या बाबतीत घडत आहे. उद्धव यांचा स्वभाव, त्यांची काम करण्याची वृत्ती कदाचित मुसलमानांना आवडलेली असावी आणि त्यातून ते त्यांच्या सभोवताली जमा झाले असावे, जमा होत होते. पण नेमकं भलतंच घडलं होतं. ज्याला खांद्यावर घ्यावं त्यानंच कानात मुतून ठेवावं. किंवा अगदी घडलेला सत्य किस्सा सांगतो. फार पूर्वी मी सात बंगल्याला ज्या इमारतीमध्ये राहत होतो त्या इमारतीतल्या एका सद्गृहस्थानं आपल्या देखण्या मुलीला आपल्याच मित्रासंगे फिरायला म्हणून आठ दिवस दुबईला पाठवलं. मित्रांनो, घडलं असं की जेव्हा ती मुलगी परतली तेव्हा ती त्या मित्रापासून प्रेग्नंट होती, तिला दिवस गेले होते. नाईलाजानं शेवटी त्या मित्राशी आपल्या पोटच्या मुलीचं लग्न या गृहस्थाला लावून द्यावं लागलं. मित्रांनो, नेमकं हे असंच उद्धवजींच्या बाबतीत घडलं आहे. म्हणजे अमुक एखादा लोकसभा मतदारसंघ आणि तेथे जर उद्धव यांच्या शिवसेनेचा एखादा उमेदवार असेल आणि तो जर स्थानिक पातळीवर मुसलमानांना मदत करत असेल, सहकार्य करत असेल आणि त्यातून जर मुसलमानांच्या मशिदीतून किंवा धर्मगुरूंनी, त्यांच्या धर्मगुरूंनी जर त्या उमेदवाराला सहकार्य करण्याचं, मतदान करण्याचा फतवा काढला तर त्यात मला फारसं आश्चर्य वाटणार नाही. पण ते त्या पद्धतीचं घडलं नाही. जे माझ्या कानावर आलं आहे, जो पुरावा माझ्या हाती आला आहे तो खतरनाक आहे, अस्वस्थ करणार आहे. मित्रांनो, आपल्या या राज्यामध्ये जेथे जेथे उद्धव ठाकरे यांचे उमेदवार उभे होते किंवा उभे आहेत त्या समस्त उमेदवारांना मतदान करण्याचा फतवा मशिदीतून निघाला आहे. थोडक्यात काय, तर केवळ शरद पवार यांच्या नादी लागून उद्धव ठाकरे मराठी बाणा किंवा हिंदुत्व विसरले आहेत, विसरले असावेत आणि त्यातून त्यांनी अलीकडे जी मुस्लिम धार्जिणी भूमिका घेतली, मुसलमानांना जवळ घेतलं आहे, त्यातून अतिशय चाणाक्ष अशा मुसलमानांनी हे फतवे काढले आहेत. थोडक्यात काय, तर उद्धव यांच्या खांद्यावर बंदूक टाकत मुसलमानांनी नेमका डाव साधलेला आहे. वास्तविक उद्धव ठाकरे यांच्या विरोधात बोलण्याची माझी कुठलीही भूमिका नव्हती, पण हे जे मुसलमानांचं बेगडी प्रेम, त्यातून मी अस्वस्थ झालो आणि हा व्हिडिओ तुमच्यासमोर आणतो आहे. मित्रांनो, उद्धव ठाकरे यांचा जो इतिहास तुम्हाला माहिती आहे तो अगदी सोप्या पद्धतीनं पुन्हा तुमच्यासमोर आणतो. उद्धव हे असुरी महत्वाकांक्षी आहेत. त्यांच्या महत्वाकांक्षेच्या आड जो कोणी येईल त्याला ते उद्ध्वस्त करतात, संपवतात. हा इतिहास आहे. थेट सख्या बापापासून, नातेवाईकांपासून तर विविध नेत्यांपर्यंत आपण तो अगदी जवळून बघितला आहे, अनेकांनी तो अनुभवला आहे. म्हणजे उद्धव यांना सारं काही स्वतःसाठी ही भूमिका जेव्हा त्यांनी घेतली तेव्हा त्यांनी बाळासाहेबांची देखील एखाद्या बंदिवानासारखी अवस्था केलेली होती. ही वस्तुस्थिती आहे. त्यानंतर जो भाऊ जीवाला जीव देत होता तो राज ठाकरे किंवा सख्खी वहिनी किंवा आनंद दिघे किंवा थेट मनोहर जोशी पद्धतीचे अनेक नेते ज्यांनी बाळासाहेबांच्या खांद्याला खांदा लावून शिवसेना उभी केली, मोठी केली, त्यातला जो कोणी आडवा येत होता, रस्त्यात येत होता किंवा चुकून उद्धव यांना ज्ञानाचे डोस पाजायला जात होता, त्या साऱ्यांना याच उद्धव यांनी प्रत्येक वेळी वेळोवेळी खड्यासारखं बाजूला केलं. थोडक्यात काय, तर उद्धव ठाकरे यांच्या मनातून उतरलेला माणूस किंवा त्यांच्या रस्त्यात आडवा येणारा, मग तो कोणीही असेल, उद्धव त्याच्या मागे लागतात. आणि या अशाच असुरी महत्त्वाकांक्षेपोटी त्यांना या दिवसामध्ये आपल्या या राज्यातल्या भारतीय जनता पक्षाचा आणि थेट नरेंद्र मोदी यांचा मनापासून मनस्वी राग आलेला आहे. आणि ज्यांचा त्यांना राग आलेला असतो, ज्यांना उद्धवजींना उद्ध्वस्त करायचं असतं, त्यांना उद्ध्वस्त करताना उद्धवजींनी आज मुसलमानांची मदत घेतली, काल शरद पवारांना जवळ केलं, उद्या ते समजा पाकिस्तानात जाऊन आले तरीही मला फारसं आश्चर्य वाटणार नाही. पण मित्रांनो, हे सारं काही राज्याच्या हिताच्या दृष्टीनं चांगलं नाही. विशेषतः मराठी बाणा, हिंदुत्व, त्यातून नक्कीच आपल्याला त्रास होणार आहे. उद्धव ठाकरे यांच्या बाबतीत सर्वसामान्य मतदारांना मला नेमकं तेच सांगायचं आहे की तुम्ही भाबडी भूमिका घेऊ नका. नेमके उद्धव ठाकरे समजावून घ्या, त्यांच्या कर्तृत्वाचा, त्यांच्या वागण्याचा, बोलण्याचा आजवरचा राजकीय इतिहास तपासून बघा, मायन्यूटली त्याचा अभ्यास करा आणि त्यातून उद्धव हे कसे हिंदू विरोधी लोकांकडे, नेत्यांकडे, जनतेकडे वळलेले आहेत हे समजावून घ्या. म्हणजे नेमकी कोणती भूमिका घ्यावी हे तुम्हा साऱ्या सर्वसामान्य मतदारांच्या नक्की लक्षात येईल. जेव्हा बाळासाहेबांनी शिवसेना स्थापन केली तेव्हा त्यांनी मुंबईतल्या, ठाण्यातल्या, आपल्या या राज्यातल्या समस्त मराठी बांधवांची एकत्र मोळी बांधली.
आश्चर्य वाटेल की त्यात काही आंबेडकरवादी होते, बौद्ध होते, उच्च शिक्षित होते, अगदी कामगार होते, शेतकरी होते, शेतमजूर होते, सर्वसामान्य मराठी माणूस होता. त्या साऱ्यांना बाळासाहेबांनी एकत्र आणलं, शिवसेना मोठी केली, राज्याच्या कानाकोपऱ्यात नेले. अत्यंत महत्त्वाचं म्हणजे की बाळासाहेबांना सत्ता आणि पैसा याचा कधीही मोह नव्हता. त्यांना स्वतः कधीही सत्तेत जायचं नव्हतं, त्यांना कुठलंही पद घ्यायचं नव्हतं, त्यांना मुख्यमंत्री व्हायचं नव्हतं. त्यामुळे त्यांनी आपल्या शिवसेनेतल्या अगदी सामान्यातल्या सामान्य शिवसैनिकाला थेट गगनाला नेलं, खूप मोठं केलं, फार मोठा नेता केलं, मुख्यमंत्री केलं, उपमुख्यमंत्री केलं, त्यांना मंत्रिपद दिलं, आर्थिकदृष्ट्या सक्षम केलं, ताकदवान केलं, प्रभावी केलं. पण उद्धव यांचं नेमकं उलटं. उद्धव ठाकरे यांना यांच्या बाबतीत नको ते घडलं. त्यांना सत्ता आणि पैसा याचा मोह कधी आवरला नाही. केव्हा एकदा मी, माझी पत्नी आणि माझी मुलं सत्तेत येतात, सत्तेत रमतात याची त्यांना घाई होती, घाई झाली होती. आणि पैशांचा मोह तर त्यांना कधीच आवरला नाही. वाजवीपेक्षा जास्त पैशांचं नेमकं काय करायचं हे त्यांना उमगलंच नाही आणि त्यातूनच ते नको त्या चुका करत गेले. कारण सत्तेच्या आड येणारा किंवा त्यांच्यापेक्षा मोठा होणारा कुठलाही नेता त्यांना त्यांच्या थेट घरात, कुटुंबात किंवा पक्षात नको होता. आणि त्यातूनच त्यांनी दिवसागणिक दर दिवशी सतत अनेकांना, कित्येकांना उद्ध्वस्त केलं. काही आपणहून निघून गेले, काही त्या एकनाथ शिंदे यांच्यासारखे चतुर निघाले. बघा, बाप आणि लेकामध्ये केवढा मोठा फरक होता. बापानं मराठी माणसाला मोठं केलं, हिंदुत्वाचं श्रेष्ठत्व जगाला दाखवून दिलं, शिवसेना कानाकोपऱ्यात नेली आणि लेकानं ते सारं गमावलं. त्यानं ज्या लोकांची बाळासाहेबांनी आयुष्यभर नफरत केली, राग केला, द्वेष केला, त्या शरद पवारांपासून तर थेट मुसलमानांपर्यंत या उद्धव यांनी साऱ्यांना जवळ घेतलं आणि तेथेच आपल्या या राज्याचा आणि त्यांच्या शिवसेनेचा सत्यानाश झाला. मित्रांनो, सारं काही अवघड आहे. सावध आपण साऱ्यांनी होण्याची गरज आहे. नेमकं आपलं हिंदुत्व कुठे सुरक्षित आहे त्याचा अभ्यास, त्याची जाण तुम्हाला असायलाच पाहिजे आणि त्याच दृष्टीनं प्रत्येक हिंदूंनी मतदान करायला हवं. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.